हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत 4 वर्षाच्या मुलीचा ड्रेसचं cutting. एका ताईंची मला कमेंट आली होती की ताई 4 वर्षाच्या मुलीचं ड्रेस cutting stitching दाखवा. तर ऑलरेडी आहे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं, पण हा ड्रेस खूप स्पेशल आहे, party wear dress आहे. याच्या अगोदर मी cutting आणि stitching हा दोन्ही पार्टमध्ये दोन पार्टमध्ये वेगवेगळे व्हिडिओज टाकले होते. 10 वर्षाच्या मुलीचा सेम तसा शिवायचा आहे, फक्त आपल्याला मापे कमी जास्त होतात. आता इथं 4 वर्षाच्या मुलीचा नाही, इथं मी 6 वर्षाच्या मुलीचा टाकते. 4 वर्षाच्या मुलीचे पण सेम मापं घ्यायचे, फक्त तुमचं काय उंची कमी जास्त, छाती कमी जास्त असं थोडंफार होऊ शकतं. आता ज्याच्या त्याच्या बॉडीच्या नुसार मापं तुम्ही घेऊ शकता मुलीच्या. तर बघा इथं मी आता पूर्ण ना अस्तर घेतलेला आहे 2 मीटर आणि त्यानंतर 2 नाही 3 मीटर अस्तर घेतले. आणि बघू शकता तुम्ही इथं मी असं हे करून घेते. कमरेचा भाग अगोदर आपल्याला वरचा cutting करून घ्यायचा आहे. आता इथं गळा रुंदी 2 टाकली आहे, शोल्डरपासून तर कमरेपर्यंत 10 इंच तयार उंची हवी आहे, तर 11 इंच उंची मी घेतलेली आहे. आणि छाती खूप कमी आहे, छाती 21च आहे, त्याचा चौथा भाग टाकायचा आहे. शोल्डर टाकायचा आहे, शोल्डर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आहे. आता शोल्डर आपण कमीच घ्यायचं, कारण छोट्या मुलीसाठी शोल्डर जास्त नाही लागत. तर 2.5 इंच शोल्डर घेतलं तरी तयार 2 इंच 1.25 0.75 इंच तयार होऊन येतं. तर शोल्डर घेतलेला आहे मी तर 2.75 इंच, गळा रुंदी 2 इंच, मुंडा 5 इंच आणि कमरेचं आणि छातीचं माप टाकून ड्रॉ करून हे मार्किंग करून cutting करून घेतलेलं आहे. आता आपण घेर बघणार आहोत. आता काय होतं, अम्ब्रेला घेर जर करायचा असला तर खूप जास्त कपडा लागतो, पण हे अशा पद्धतीने घेर करायचा. आणि आता आपल्याला काय करायचं, पूर्ण उंची शोल्डरपासून तर पायापर्यंत पूर्ण उंची, हे लॉंग वन पीस आहे तर पूर्ण उंची आहे 35 इंच, त्यातलं आपल्याला 10 इंच कट करून टाकायचं, कारण 10 इंच आपण वरच्या भागासाठी कमरेपर्यंत काढलेला आहे. तर 10 इंच कट केल्याच्या नंतर खाली राहतं 25 इंच, तेवढंच आपल्याला घेर कट करायचा आहे खालचा. त्यातली सुद्धा 25 इंच आपल्याला 2 ते 3 इंच कमी कट करायचं अस्तरचं, आणि बरोबर 25 इंच त्यामध्ये 1 इंच ॲड करून 26 इंच आपल्याला ह्याचं कट करायचं आहे. जसं मेन फॅब्रिकचं साडीचं मी तुम्हाला दाखवलेली अगोदर साडी. आता हे पहिलं आपल्याला अस्तरवरती कट करायचं असतं, तर कायम हे लक्षात ठेवायचं आहे. आता इथं मी कट करून घेते, अशा पद्धतीने डबल फोल्ड ठेवायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला कमरेचा भाग टाकायचा आहे वरती, आणि खाली घेराचं जेवढं घ्यायचं आहे तुम्हाला तेवढं घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने cutting केले. आता इथं असं का cutting केलं आहे, तर अस्तर थोडंसं कमी लागतं, नाही तर मग अम्ब्रेला टाईपमध्ये अस्तर खूप जास्त लागतं. खरं बघा अशा पद्धतीने आता साडी घेते मी. आता इथं साडीचं ना उलटं सुलटं हे तुम्हाला कळणं खूप आवश्यक आहे.
कारण साडी दोन्ही पण बाजूनी सेम दिसते आणि टू टोनचा कलर असल्यामुळं खूप चमकते आणि आपल्याला समजूनच येत नाही की उलटी आणि सुलटी कोणती साडी येते. आता सोयीची करून घ्यायची आपल्याला कधी पण साडी आणि मग cutting करायचे. तर बघा इथं मी आता सोयीची करून घेते आणि मग cutting करूयात आपण. आता इथं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि परत एकदा फोल्ड करायचं आहे, कारण आपले 4 फोल्डमध्ये आपण वरच्या ब्लाऊजचं कट केलेलं होतं, वरच्या भागाचं कमरेपर्यंत. तर तसंच 4 फोल्डमध्ये आपल्याला फॅब्रिकसुद्धा कट करायचं आहे साडीचं आणि तशा पद्धतीने कट करून ठेवून आपल्याला बाकीचं आता खालचा घेर कट करायचा आणि बाहीसुद्धा कट करायची. तर आता बाही कट करण्यासाठी आपण हे करूया, अगोदर बाहेर काढूया या मोठ्या साडीतून थोडासा कपडा आणि नंतर बाही कट करूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर बघा आता अशा पद्धतीने आपण बाही कट करणार आहोत. तर डबल फोल्ड करायचे बाही कट करण्यासाठी सुद्धा. आता इथं तुम्ही फुग्याची बाहीसुद्धा बनवू शकता किंवा सिंपल बाहीसुद्धा बनवू शकता, <clears throat> पण आता फुग्याचा बाहीचं थोडंसं स्ट्रेन कमी झालं आहे, तर मी तर सिंपल बाही बनवणार आहे. बाही खूप सुंदर दिसते याची. ह्या बाहीला अस्तर नाही लावायचं आपल्याला, डायरेक्ट मेन फॅब्रिकचंच कट करायचं आहे. खूप सुंदर दिसतंय, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा अशा पद्धतीने आता बाहीचं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बाही होती पूर्ण आपल्याला 6 इंच पाहिजे होती, छोट्या मुलीसाठी किती येणार ना. तर अशा पद्धतीने आणि 2 अडीच इंच तुम्ही मुंडा खोली घेऊन पुढचा आणि मागचा आकार देऊ शकता. तर इथं बाहीचं cutting करताना थोडासा अर्धाच व्हिडिओ आला, कारण मी इकडं अलीकडे अलीकडे गेले कट करता करता, तर ते मला मी पाहिलंच नाही मोबाईलमध्ये की शूट होते का नाही, तर त्यासाठी सॉरी. पण बाहीचं कटिंगसुद्धा सिम्पल आहे आणि याच्या अगोदरसुद्धा मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, मग ते सुद्धा तुम्हाला त्याची लिंक त्या दोन्ही पण व्हिडिओची ह्या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला नक्कीच देईल आणि ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. मापं सेम आहेत, cutting सेम आहे, म्हणजे मापं फक्त बदल होतात, बाकी cutting आणि stitchingची पद्धत आपली पूर्ण सेम आहे, लहानापासून तर मोठ्यांपर्यंत. फक्त मापं आपल्याला आपल्याच्या त्याच्या अंगावरती आपल्याला घ्यायचे असतात. आणि जर तुम्हाला मापं समजत नसतील घ्यायचे तर मी मापं कसे घ्यायचे अंगावरती मुलीचे असो किंवा कस्टमर असो मोठं, तर त्याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला देईल की कोणकोणते मापं घ्यायचे, कुठले कुठले आपल्याला मापं ड्रेस शिवण्यासाठी लागतात. तर लाँग व्हिडिओसाठी किंवा म्हणजे लाँग ड्रेससाठी कोणते कोणते मापं लागतात आणि शॉर्ट ड्रेससाठी आपल्याला कोणते कोणते लागतात. तर बघा आता इथं मी 4 फोल्डमध्ये घडी केलेली आहे. आपल्याला रुंदी तर अंदाजे कट करून घ्यायची, आपल्याला जितका घेर हवा आहे तितका, आणि उंची आपल्याला जितकी आपली कमरेपासून ते खाली किती आलेली होती वरची कमरेची कट करून आपली 25 इंच उंची आलेली होती, तर ती 25 इंच उंची आपल्याला इथं टाकायची आणि कट करून घ्यायचं आहे. आणि हे बाकीचं उरलेलं सुद्धा आपल्याला नंतर साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण मी एका साडीमध्ये 2 ड्रेस केलेले आहेत, एक 4 वर्षाच्या मुलीचा आणि एक 6 वर्षाच्या मुलीचा. तर खूप सुंदर ड्रेस झालेले आहेत, मी तुम्हाला ते शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तर बघा आता इथं मस्त असा हे ड्रेस तयार झालेला आहे. तर पाहू शकता म्हणजे कट करून झालेला आहे. आता इथं आपल्याला ड्रेसला ना हे करायचं आहे, जे आपल्याला खाली फ्रिल करण्यासाठी पट्ट्या लागतात ना, त्या पट्ट्या आपण काढून घेऊया. आता इथं मी लॉंग जर कट काढून घेतले असते एका साईडनी तर आपल्याला उंचीला साडी कमी पडली असती आणि मग त्यासाठी आपल्याला हे असं थोडंसं ॲडजस्टमेंट करायचं आहे साडीमध्ये. आता मी मागच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस cutting दाखवलं होतं ते खूप सोप्या पद्धतीमध्ये दाखवलं होतं, म्हणजे सोपीच आहे सगळी तर पद्धत, पण पूर्ण एक साडी एकाच मुलीला मी गुंतवलेली होती, त्यासाठी घेर फ्रील खूप छान आली होती आणि याच्यामध्ये सुद्धा येणार आहे. तर चला आजचं cutting तर पूर्ण झालेलं आहे, आता आपण stitching करूया. तर स्टिचिंगसाठी मी अशा पद्धतीच्या गळा cutting करून घेत असते. आता इथं कॅनव्हासवरती गळे कसे कट करून घ्यायचे याच्या अगोदर बरेचसे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती, बऱ्याच ड्रेसच्या व्हिडिओमध्ये मी सांगत असते, म्हणून मग मी ते शूट केलं नाही. तर बघा आता इथं आपल्याला हे असा गळा जे करायचा आहे ना ते बॅकला करायचा आहे, कारण आपण बॅकला ड्रेसला हुक बसवतो जेणेकरून मुलीला इझिली घालता येईल त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण ते करू शकतो. आता इथं मी डबल फोल्ड करून घेते, कारण आपल्याला हे गळा उलट्या साईडला पलटी करायचा असतो आणि तिथून आपल्याला हातशिलाई पण करायची असते त्याला. तर अशा पद्धतीने आपण पलटी करून घ्यायचं आहे, मध्ये काढायचा आहे, कट द्यायचा आहे. तर कसा बसवायचा आहे तुम्हाला पुढे सांगते, व्हिडिओ कंटिन्यू करा फक्त. असा गोल करून घ्या गळ्याचा, असं गोल करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. गोल गळा आहे समोरचा, अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची गोल गळ्याला पहिलं, आणि त्यानंतर फोल्ड करायचा आहे कपडा सगळा कॅनव्हासवरती टाकून टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. याचंसुद्धा आपल्याला मध्ये काढून घ्यायचं जेणेकरून आपल्याला जोडताना एकदम पॉईंट निघतो. तर बघा दोन्ही पण गळे रेडी झाले. आता त्यानंतर आपण घेऊया जे मागचे आणि पुढचे पार्ट आहेत ना ते आपण तयार करून घेऊया. अगोदर आपल्याला मेन फॅब्रिक उलटं ठेवायचे, त्यावरती अस्तर ठेवायचे, सगळ्या बाजूने आपल्याला अस्तरला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. जसे आपण सेम ब्लाऊजला करतो तसंच करायचं आहे. खूप सुंदर आणि सोपी पद्धत आहे.
तर बघा अशा पद्धतीने एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं, मुंड्याच्या साईडनी, वरच्या साईडनी, खालच्या साईडनी. तर आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आणि मध्ये काढून घ्यायचं असं फोल्ड करून, आणि त्या फोल्डवरती आपल्याला गळा ठेवायचा. आता अगोदर आपण इथं मागचा गळा पॅटर्न आपण तयार करणार आहोत. तर आपल्याला पहिलं मागचा गळा आता ठेवून घ्यायचा, असा मध्ये काढायचा, असं करून घ्यायचं आहे. आता इथं खाली हुकाची पट्टीसुद्धा जोडू शकता, पण इथं हुकाची पट्टी मी शेवटला जोडलेली आहे. तर इथंच आपण पलटी पण करू शकतो, पण इथं माझ्या लक्षातच राहून गेलं की पलटी करायचं होतं म्हणून, कारण नवरात्रीचे दिवस असल्यामुळं सतत कुणी ना कुणी टिपा मारायला येते गरब्याच्या ब्लाऊजसाठी, त्याच्यासाठी जे घागरे असतात ते त्याच्यासाठी. तर मग तेच आले होते कस्टमर, तर त्याच्यामध्ये थोडंसं माझं इथं राहून गेलं, पण नंतर मी केलं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मध्ये काढायचं आहे आणि टक्स मारून घ्यायचे. तर इथं टक्स 3.5 इंच आणि रुंदी पण 3.5 इंच मी इथं टक्सची घेतलेली आहे, उंची पण आणि रुंदी पण. आणि इथे टक्स मारून घ्यायची. आता तुम्ही म्हणता लहान मुलींना टक्स कशाला लागतात, तर टक्स मारून घ्यायचे कारण फिटिंगमध्ये ड्रेस खूप छान बसतो आणि कमरेलासुद्धा खूप छान बसतो. कारण हे टक्स असतील ना तर फिटिंगमध्ये ड्रेस खूप छान दिसतो. आणि जरी मुलगी नंतर थोडी थोडी हेल्दी व्हायला लागली, तब्येत वाढली थोडी, तरी ही ड्रेस ती इझिली घालू शकते, कारण आपण मार्जिन खूप जास्त ठेवलेलं आहे त्यासाठी. आणि शोल्डरला शोल्डर जोडून घ्यायचं, एकावर एक ठेवून दोन्ही पण असे. आणि असे बघा पायी पाहू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला इथं बाही जोडून घ्यायची आहे. आता इथं मी बाही जोडून घेते. जर शोल्डर तुम्हाला जास्त वाटलं तर तुम्ही थोडंसं कट करून घ्यायचं पुढच्या साईडनी, मागच्या साईडनी. आणि इथं अशा पद्धतीने आपण बाही जोडून घेऊया. आता मागचा पुढचा भाग कधी पण बघायचा बाही जोडताना, आणि मग बाही जोडून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला बॉटमला सुद्धा त्याला डबल टिप देऊन घ्यायची बाहीला अशा पद्धतीने. इथं बघा बाही रेडी झालेली आहे. दुसरी बाहीसुद्धा मी तशीच जोडून घेतली. आता इथं आपल्याला कमरेचा भाग मोजून घ्यायचा वरच्या ब्लाऊजचा, कारण खालच्या घेरला जर जास्त झालं तर ते कट करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, चुन्या मारून घ्यायच्या आहेत. आता इथं चुन्या मारण्यासाठी आपण अशा डबल फोल्ड करून घेऊया. आता अशा पद्धतीने. आता इथं जे आपलं अस्तर होतं ते ठेवायचे, सिंगल सिंगल अस्तर ठेवायचं, मागचा आणि पुढचा आपल्याला सिंगल सिंगल भाग कट केलेला आहे, तर आपल्याला तसाच सिंगल सिंगल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता इथं आपण असे जेवढ्या पाहिजेत तेवढ्या आपल्याला चुन्या करून घ्यायच्या, जेवढ्या पाहिजेत तेवढ्या आपल्याला चुन्या इथं तयार होतात. तर बघा आता अशा पद्धतीने मी जेवढ्या आपल्याला टाकायचे तेवढ्या आपण चुने इझिली टाकू शकतो. तर अशा पद्धतीने मी दोन्ही पण भागाच्या भाग तयार करून घेतले. तर बघा अशाच पद्धतीने आपल्याला खूप आता तिथं चुन्या कोणत्या साईडला येतील काय येतील हे नाही बघायचे, कारण आपण इथं अशा मोठ्या मोठ्या चुन्या नाही पाडत, कारण आपल्याला पार्टीवेअर ड्रेससाठी अशा सिंपल अशा चुन्या द्यायच्या आहेत. तर हे खूप सुंदर दिसतंय. तशाच पद्धतीने आपल्याला करायचे, कारण आपल्याला हे अशा पद्धतीने खूप मोठ्या मोठ्या काटाचा काठपदर साडीचा ड्रेस शिवतो त्यावेळेस आपण खूप मोठ्या मोठ्या अशा चुन्या देतो, तशा नाही द्यायच्या. तर जितका कपडा गुतवणं होईल तेवढा गुंतून घ्यायचा आहे आणि घेरसाठी, आणि मस्त असा टिप मारून घ्यायची. वरचा आपण फॅब्रिक वरचं जे एक्स्ट्राचं होतं ते सगळं आपण तयार करून घेतलेलं आहे. कमरेचा भाग, तर ते कमरेचा भाग आपल्याला त्याच्यावरती ठेवून असा डबल टिप मारून परत फिनिशिंग द्यायचं आहे वरतून सुद्धा. तर बघा झालंय माझं वरतून फिनिशिंग देऊन. आता आपल्याला लेस बसवून घ्यायची, लेसला डबल टिप मारून घ्यायची. आता इथं लेस तुम्ही थोडी ब्रॉड असेल तर ब्रॉडसुद्धा लावू शकता, पण इथं माझ्याकडं ब्रॉड लेस नव्हती, थोडी नाजूकच होती, तर मग मी तीच लावून घेतली. आता त्यानंतर गळ्याला पण लावून घेऊया. आता मला गळ्याला लावायची सुद्धा लक्षात नव्हतं राहिलं, तर ते तुम्ही नंतर लावू शकता, पण सुरुवातीला ना अगोदरच लावलं तर थोडंसं सोपं पडतं लावायला, कारण दोन्ही पण पार्ट मागचे पुढचे एकदा जोडले ना तर थोडंसं लेस लावायला अवघड जातं. त्यासाठी तुम्ही अगोदरच लावून घ्या लक्ष करून. इथं माझं थोडंसं मधीमधीच कुणी ना कुणी कस्टमर येतात, त्यासाठी मग लक्षातून जातं. तर बघा अशा पद्धतीने आता माझी गळ्याला सुद्धा लेस लावून झालेली आहे. आणि आता आपण घेऊया फ्रील करण्यासाठी, जे आपण खालचा घेर आहे ना त्याला आपण फ्रील लावणार आहोत. आता इथं मोठ्यांसाठी फ्रील नाही तयार केली तरी चालते, पण मुलींना छान दिसते, लहान मुलींना, तर मी इथं फ्रील त्यासाठी तयार करून घेते. आता इथं फ्रीलला खूप जास्त वेळ लागतोय, पण जेवढी शक्य होईल तेवढं तुम्हाला मी शूटमध्ये दाखवते, कारण आपण पटापटा केली तर होऊन पण जाते, पण फ्रील खाली जर लावली तर लहान मुलींसाठी घेरला खूप छान दिसते आणि मोठ्यांसाठी तुम्ही फ्रील नाही लावली तरी चालते, खूप मस्त असं दिसतं. तर बघा आता अशा पद्धतीने आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आणि अशी भरपूर अशी फ्रील तयार करून घ्यायची. आपण भरपूर फ्रीलसाठी पट्ट्या काढून घेतल्या, त्या अशा जोडून घ्यायच्या एकाला एक एकाला एक, आणि तशाच पद्धतीने आपण फ्रील पण तयार करून घ्यायची. एकाला एक एकाला एक पट्ट्या आपण जोडून घ्यायच्या, फ्रील तयार करून घ्यायची. जितकी आपल्याला छान अशी मस्त दाट प्लेटा देणं होती, चुन्या टाकणं होती, तेवढ्या टाकून आपण इथं फ्रील तयार करून घ्यायची. तर मी इथं आता जवळपास सगळी फ्रील तयार करून घेते आणि मग तुम्हाला घेरला जोडून कशी जोडायची ते दाखवते. तर बघा आता इथं मी फ्रील सगळी तयार करून घेतली. आता सुईच्या बाजूने आपल्याला घेर ठेवायचा आहे आणि फ्रील आपल्याला त्याच्यावरती ठेवायची आहे कडाने आणि दोन्ही पण आपल्याला दोन्ही कपड्याला टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मागच्या आणि पुढच्या भागाला सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला फ्रील आता लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता आता इथं माझी जवळपास सगळी फ्रील जोडून होत आहे. एका साईडनी झाली, मी दुसऱ्या साईडनी सुद्धा तशी सेम फ्रील जोडून घेतली. जर कमी वाटली तर तुम्ही इथं अजून फ्रील बनवू शकता. तर इथं मला थोडीशी कमी पडली तर मी मागच्या साईडसाठी अजून थोडीशी फ्रील मी बनवून घेतली आणि त्यानंतर मी ते सुद्धा तुम्हाला दाखवते. फ्रील जोडल्याच्या नंतर फायनल त्याचा लुक पण दाखवते दोन्ही पण साईडचा. तर मग इथं तेच मी फ्रील बनवायचं माझं चाललेलं होतं आणि इथं मी फ्रील भरपूर अशी बनवून घेतलेली होती सुरुवातीला, पण नंतर कमी पडली म्हणून बनवून मागच्या साईडला सुद्धा जोडली. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळी फ्रील आपली जोडून झालेली आहे. पाहू शकता किती छान दिसत होती. आता आपण फिटिंगसाठी करणार आहोत फिटिंग ड्रेसला. तर आता आपण अगोदर काय करायचं, अस्तरचं जे आपण कट केलेलं असतं खालून त्याला आपण डबल टिप देऊन घेऊया, जेणेकरून त्याच्या पुढे चालून दोरे वगैरे निघणार नाही. शक्यतो निघत नाहीत, पण सेफ्टीसाठी तुम्ही डबल टिप मारून घ्या किंवा खाली हे असेल तर त्याला मारायची सुद्धा गरज नाही. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला पहिली टिप देऊन घ्यायची आहे. अगोदर आपल्याला फिटिंग नाही टाकायची, फक्त सेफ्टीसाठी एकदम कडाला अर्धा इंचवरती आपल्याला टिप मारून घ्यायची आणि अगोदर आपल्याला नॉट बसवून घ्यायची त्या अगोदर. तर बघा मी तुम्हाला सांगते, वरून आपण खालपर्यंत आलोत आणि आपण जिथं लेस जोडली होती ना कमरेच्या साईडने, तिथं लेस नॉट आपल्याला अस्त्र आतमध्ये टाकून घ्यायची आणि नॉट लगेचच जोडून घ्यायची. आणि फक्त आपल्याला काय करायचं इथं एक सिंगल सिंगल घेर जोडायचा आहे. अस्तरचा घेर वेगळा आणि ह्याचा मेन साडीचा घेर वेगळा आपल्याला करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मेन कपड्याचा वेगळा, अस्तरचा वेगळा. आता आपण अगोदर मेन कपड्याचा मारून घेतला घेरची टीप आणि आपण खाली नंतर अस्तरची टीप, तर त्याला दोन्ही पण दोन दोन टिपा दिल्या, वेगवेगळं केलं कारण ते फिरताना खूप छान असं फिरतं आणि सुट्टं सुट्टं आपल्याला नेहमीच करायचं. आता दोन्ही पण साईडने तसंच आपण करून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथं ना अगोदर दोन्ही पण साईडने करायचं आहे. एक साईडने ते केलं, पण अगोदर इथं आता आपल्याला हुकाची पट्टी लावून घ्यायची राहिली होती. ऑलरेडी मी अगोदर ह्याला हुक आणि काजी करण्यासाठी रेडी केलेला आहे मागचा पॅटर्न, पण आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला आय करण्यासाठी काजी करण्यासाठी त्याला पट्टी लावून घ्यायची होती. सिंपल अशी पट्टी आपल्याला जोडून घ्यायची.
काही त्यामध्ये जास्त हे नाही. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलं होतं. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला इथं फिटिंगची मापं टाकायची कधी पण. आता इथं 3.5 इंच 3 इंच तुम्ही फिटिंग टाकू शकता. इथं आता मी खूप छोटी मुलगी होती, म्हणजे मुलीची तब्येत खूप कमी होती, त्यासाठी मी इथं 3-3 इंच दंडघेर टाकला आहे दोन्ही पण साईडला. आणि छाती आपल्याला टाकायची आहे पूर्ण 21 इंच आहे, तर आपल्याला थोडंसं अर्धा इंच लूज ठेवून आपल्याला छाती टाकायची. तर इथं मी 5.5 इंच छाती टाकणार आहे, पाहू शकता 5.5-6 इंच तुम्ही टाकू शकता. तर दोन्ही पण साईडला आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे कधी पण, आणि मध्यपासूनच आपल्याला जसं आपण मध्य काढून घेतो ना टक्स मारण्यासाठी, तसंच आपल्याला इथं मध्य काढून दोन्ही पण भागाचे फिटिंग टाकायचे आहे. तर पाहू शकता इथं थोडंसं मार्किंग दिसतंय तुम्हाला मी मध्ये काढलेलं. आता कमरेचं सुद्धा मी फिटिंग टाकून घेतलेलं आहे, जे काही तुमचं असेल ते. तर इथं मी कमरेचं आणि छातीचं सेमच टाकले. आणि थोडंसं लूज वाटलं तर आपले नॉट लावलेले असतात ना, तर ते नॉट बांधले ना तर अगदी छान असं कमरेला फिटिंग बसते. आता इथं काय करायचं, पहिली फिटिंगची टीप तर आपण घेतली. आता इथं फिटिंगची टीप आपल्याला फक्त कमरेच्या खाली थोडीपर्यंतच घ्यायची आहे आणि लगेच काढून घ्यायची आहे बाहेर टीप, कारण आपल्याला खालीपर्यंत जायची गरज नाही, कारण घेरला आपण ऑलरेडी टिपा दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला फक्त दंड घेरापासून तर कमरेपर्यंत अशा टिपा आपल्याला 3-4 जेवढ्या काही होतील तेवढ्या आपण देऊन घ्यायच्या फिटिंगच्या. आणि आपण 2-2 इंच मार्जिन सोडल्यामुळं भरपूर असं मार्जिन उरलेलं आहे. मुलगी इझिली अजून ते 2-3 वर्षे कितीही ड्रेस यूज करू शकते. जरी हेल्दी झाली तरीसुद्धा ती टिपा उचलून ड्रेस घालू शकते. अशा पद्धतीने आपल्याला मार्जिन द्यायचं. इथं तुम्ही मार्जिनला ओव्हरलॉक सुद्धा नंतर करू शकता आणि नंतर आपण रेडी तयार सगळा ड्रेस करून आपण देऊ शकतो. आता इथं मी सगळं फिटिंग टाकून घेते. तर आता फिटिंग तुम्हाला दोन्ही पण साईडला सेमच टाकायचं आहे. तर मी इथं सेम फिटिंग टाकून घेतलं आणि त्यानंतर आपले दोन्ही पण साईडला फिटिंग टाकून झालेली आहे. जे काही एक्स्ट्राचे दोरे असतात ते सगळं आपल्याला कट करून घ्यायचे आणि तुम्हाला त्यानंतर मी दुसऱ्या साईडने सुद्धा दाखवते फिटिंग कशी टाकायची. तर बघा अशा पद्धतीने आपण तशीच सेम आपण जे इतकं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरतीच आपल्याला फिटिंग टाकायची आहे. आणि अशा पद्धतीने आता मी तुम्हाला उलटून दाखवते याचा फायनल लुक कसा दिसलेला आहे, दिसतोय. तर इतका सुंदर लुक दिसतोय ना, पार्टी वेअर्स ड्रेस काय तुम्ही शॉपमधून रेडी आणता, हे ड्रेस जर घातला तर असं वाटेल की तुम्ही कुठून हा ड्रेस घेऊन आलात, इतका सुंदर हा ड्रेस दिसणार आहे आणि इतका छान याचा लुक येणार आहे. आणि इतकं सुंदर हे ड्रेस मी इतके शिवले तरीसुद्धा खूप म्हणजे खूप असे विचारतात की हे ड्रेस कुठं शिवला. तर बघा पाहू शकता बाही पण किती सुंदर दिसत आहे. घातल्याच्या नंतर त्याला इतकी चमक येते आणि इतकी छान दिसते ना, संध्याकाळच्या वेळी तर खूपच सुंदर हा ड्रेस दिसतोय. तर बघा खूप छान अशा पद्धतीने आपण ड्रेस स्टिच करून घेतलेला आहे. ते तुम्हाला मी पूर्ण व्यवस्थित ठेवून दाखवते खाली आणि नंतर आपल्या शॉर्ट व्हिडिओसुद्धा येतील. तर बघा खूप सुंदर अशी मस्त तुम्ही प्लेटा जी आपण घेर टाकला होता त्याचेसुद्धा बघा किती छान असं दिसतोय. तर ह्याचा पूर्ण फायनल लुक असा दिसतोय. तर बघा खूप मस्त. आणि त्याच्यानंतर मी एक हेअर क्लिपसुद्धा करून घेतली. तर आणि हेअर क्लिप पण कशी बनवायची त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण अगोदरच टाकलेला होता. आणि हेअर क्लिप मी त्याच्यावरती ड्रेसवरती एक फ्री देणार आहे. मस्त अशी हेअर क्लिप झाली आणि तयार झालेला आहे आपला मस्त असा हे ड्रेस. तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सगळेच व्हिडिओ पाहत जा.